नमस्कार, माझं नाव डॉक्टर विनोद पांडुरंग कांबळे. माझं एम बी बी एस नाशिकमधून झालेलं आहे. मी D G O government medical college औरंगाबादमधून केलेलं आहे. डी एन बी हा कोर्स मी पॉंडिचेरीमधून केलेला आहे आणि आता सध्या दहा वर्षापासून मी कळंबोलीमध्ये प्रायव्हेट प्रॅक्टिस करत आहे.
माझं नाव डॉक्टर शीतल विनोद कांबळे. माझं एज्युकेशन लातूर येथून कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा एमर्जन्सीमध्ये मी पुणे येथील रुबी हॉलमध्ये कंप्लीट केला आहे. माझं एज्युकेशन झाल्यानंतर एक वर्ष मी माझ्या नेटिव्ह प्लेसमध्ये प्रॅक्टिस केली. त्यानंतर माझं लग्न डॉक्टर विनोद पांडुरंग कांबळे यांच्याशी ठरलं.
Sharada Women's Hospital सुरू करण्याची कल्पना कशी सुचली आणि हा प्रवास नेमका कसा घडला?
पोस्ट ग्रॅज्युएशननंतर माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर आम्ही दोघांनी पण नर्सिंग होम स्टार्ट करायचा निर्णय घेतला, पण माझी फायनान्शियल स्टेबिलिटी तेवढी नसल्यामुळे आम्हाला रेंटने एक छोटंसं नर्सिंग होम स्टार्ट करावं लागलं.
छोटा सेटअप असतानाही आम्ही आणि आमच्या टीमने पेशंटची व्यवस्थित काळजी घेतली व त्यामुळेच त्यांचा आम्ही विश्वास जिंकू शकलो.
जे मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये जे फॅसिलिटीज भेटतात, ते सर्व सुविधा आम्ही ह्या पेशंट्सला दिलेल्या आहेत विदाऊट एनी कॉम्प्लिकेशन. आणि म्हणूनच त्या पेशंटने आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे आत्तापर्यंत, त्याच्या विश्वासामुळेच आम्ही आज हा नवीन सेटअप चालू करू शकलो.
Sharada Women's Hospital चे मूलभूत दृष्टिकोन आणि ध्येय काय आहे?
माझं मेन मिशन आहे की सर्वांना चांगली क्वालिटीची ट्रीटमेंट भेटावी. It should be affordable, ethical and accessible to all.
Patient इथे आल्यावर नातेवाईकांना पेशंटची काळजी करण्याची गरज नाही.
Sharada Women's Hospital कोणत्या सेवा आणि विशेष उपचार सुविधा प्रदान करणार आहे?
ह्या हॉस्पिटलमध्ये आपण ऑब्स्टेट्रिक सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणार आहोत. पेशंट गरोदर राहिल्यापासून ते डिलिव्हरीपर्यंत तिची सर्व काळजी घेतली जाणार. नॉर्मल डिलिव्हरीची सुविधा आहे, सिझेरियन डिलिव्हरीची सुविधा आहे, पेनलेस डिलिव्हरीची पण आपल्याकडे सुविधा आहे. त्याच्यासोबत महिलांना मासिक पाळीमध्ये होणारे जे त्रास आहे, त्याच्यासाठी सर्व उपचार इथे केले जातात. लॅप्रोस्कोपिक सर्जरीज केलेले जातात. इनफर्टिलिटी, ज्यांना मूल होत नाही, ह्यांच्यासाठी पण आपण इथे ट्रीटमेंट देतो. कॉन्ट्रासेप्टिव्ह ॲडवाईस पण दिली जाते आणि फॅमिली प्लॅनिंगचे प्रोसिजर्स पण इथे केले जातात. ह्या व्यतिरिक्त आपल्याकडे सोनोग्राफी आणि पॅथॉलॉजीचे सर्व्हिसेस पण अवेलेबल आहेत.
इथे येणाऱ्या महिलांना कसा अनुभव मिळेल आणि त्यांच्या कुटुंबियांना तुम्ही काय सांगाल?
मी एक डॉक्टर असले तरी एक महिला व एक आई आहे. त्यामुळे मी समजू शकते की महिलांना प्रेग्नन्सीमध्ये व डिलिव्हरीनंतर पण काय काय प्रॉब्लेम्स येतात, तर त्या गोष्टी आम्ही लक्षात घेऊन की त्यांची एक प्रॉपर केअर घेतली जावी याची आम्ही इथे मोस्टली काळजी घेतो.
आपला स्टाफ वेल एक्सपिरियन्स्ड आहे. They take proper care of the patients. त्याच्यानंतर we manage all the high risk pregnancies and मला परत त्यांच्या नातेवाईकांना पण हे सांगू इच्छितो, your patient is in the safe hand.
स्त्री आरोग्याची निस्वार्थ सेवा म्हणजे Sharada Women's Hospital.